हॅलो हाय, कशा आहात तुम्ही? आज निसू राहिली मी मस्त ज्वारी. कंटरातली आली आमची इथं ज्वारी. कंटरात काही गहू भेटले नाही, ज्वारीच भेटली. आता निसून काढतो मी ही ज्वारी. कसा कचरा निघते यातून, माती कचरा याच्यात. मी असं असं केलं की मस्त यायला पाहिजे सूप, पण माघारी काही सूप नाही म्हणून मी याच्यातच निसू राहिली कोपरात. मी काय असं असं हे पा, जवळून पा, हे असं जवळून पा, हे पा असं येते. हे असा कोपर हलवला की हे पा असं वर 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 येते. हे पा हे असं निघते ज्वारीचं. काय म्हणतात याले मला तर काही माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. अशी ज्वारी फिरवली कोपरांना की वर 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 येते. हे काय म्हणतात याले मला काही माहीत नाही बापा. हे सुपात मस्त येते असं असं सूप, असं असं सूप केलं की. पण जाऊ दे, आता मी याच्यातच करू राहिली आजीसारखी. मग आजी करत जाय तशी, म्हणून मी करून पाहू राहिली तशी. ह्या पा हे असं निघते. पीठ दळलं की त्यातनी कचरा येते मग, म्हणून ते काढून घ्या लागते. आता नुसतं मी ज्वारी काय काय आहे याच्यात, काळ्या आहेत, कचरा आहे, माती आहे, धुळा आहे, अया आहेत, सोंडे आहेत, लय काय काय आहे या ज्वारी. कंटोरच्या गव्हात राहतेच तेवढं काही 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 काही. बघा माती आहे बारीक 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 बारीक. काय माती, सारे खळे गोटे काही माई. पहा ना माती याच्यात दाखवा बरं माती. आता हे दिसते माती, हे दिसते का? हे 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 काढतो मी आता ते माती ही जाते.
बाटली दे मम्मी. मम्मी बाटली दिली आधी.
आता
कुठे चालली?
सांगो माय केलं तर सांगो माय, मी ज्वारी तर निसली पण टाकायला काहीच नाही आणलं ना. <laughs> आता जा लागते घरात आणण्यासाठी. आणला बाई डबा मी आता याला झटपट करा लागेल ना. पहा का नाही लय दिवसाचा डब्बा होता ना, हा लय खराब झाला. आता याला पुसतो मी साजरा ओल्या फडक्यानं. ओलं फडकं आणलं आता पुसतो याले, काऊन की आता जर धुतला तर हा डबा वाईन नाही ना, कोई वाईन कोई धुवा कोई देवा. आता आता ओलं फडकं आणलं करून आता पुसू राहिली. चला चकचक <laughs> कुठे दूध बसू आता याले सध्याच, काऊन की ज्वारीचं पीठ काही लय लय दिवस आपण आणत नाही दळून. हा डबा राहिला तर राहिलाच घाशाचा. एमर्जन्सी असे काम करायला लागतात. ओलं फळ काय बरं हे काही कोळलं नाही आहे. चला झालं ना पुसून आता या डबा झाला. आता आपला डबा पुसून याच्यात टाकतो ज्वारी. काही आहे का पाहू दे ना याच्यात कचरा, अरे पाखरं तिकडेच उडतात. काही नाही आता झालं चकचक, काहीच नाही ते देतो आता डब्यात टाकून. पहा याच्यात किती कचरा आहे, झाकून लावायला पुरते झाकून. असं जरासा कोपर जरासा कसा हेकोळा तेकोळा केला जरा कसं वर वर येते वर वर येते. हे ज्वारीचं याले काय म्हणतात काय माहित ना, मला तेच नाही समजू राहिलं. हे पहा हे असं जरासं केलं, हे पहा कसं आलं हे वर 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 वर. हे हे पहा हे काढून घ्यायला लागते ज्वारीच्या वरवरचं, नाहीतर आपण दळून आणतो की नाही त्यावेळेस काय होते मग निरा ते कचरच येते चायनीत नाही, गायाच्या वेळेस याचंच कचरं असते ते. हां हे पहा एवढं सारं निघालं, अजून निघते बरं, पण हे याच्यात नाही निघू राहिलं. ते निघते काच्या ते सुपडी असते त्याच्यात निघते. बापा रे ओई निघाली गडे याच्यात, लहान मोठी म्हणजे मोठीच ओई आहे.
अरे मम्मा,
पाय ना पाय कशी होई आहे. हे हे ओय माय ओय माय,
आ, आ.
पाय रे केवढी होई आहे.
मम्मा, ते झाड टाकून देतो, झाड खात असते.
अबे मलेच तर भेव लागू राहिला.
दे ना मग हातात.
त्या हातावर देऊ का?
हा.
आरूच्या हातावर देतो मी आता होई. तू फेकू नको फक्त. हा उई. पाय. अबे का खातो काय अशी दाखव ना.
हम्म. काही नाही जसं ते
डसतही नाही. नाही पाय कशी पऊ राहिलेले का
उद्या.
डसत नसते ते, ज्वारी खायला येते तेवढी.
बापा रे. ते अय ते का गडीन होय काय रे? मस्त खेळू राहिली त्या हातावरले का.
दे फेकून तिकडे आता तिले.
आता तिकडे ने.
दाखव, चिड्या खातात ते, चिड्या खातात ते.
नाही, मी झाड.
काय असं ज्वारीत काही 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 निघतच राहते. म्हातारे लोक काय म्हणतात, म्हाताऱ्या बाया म्हणतात हे असं ज्वारी गहू असे ज्वारी पाकडलं आणि कोणी आपल्या समोर असलं आणि असं असं पाकडलं की म्हणतात पळून जात असतात. ही गोष्ट खरी आहे का? खरी असेल तर कमेंट करून सांगा. झालं आता. कशा अया निघतात रे बाबू आरू. अया सोंडे काईन माई ह्या पाय ह्याच्यात किती कचरा आहे. झाली बाई आता ज्वारी. या म्हटलं काही होते न काही नाही माय. माय एक तर ज्वारी मिशात असतं एवढं जिवार येते. गहू तरी जेव मिशाचं जिवार नाही येत, हे लय जिवार येते मिशाचं. त्यातलं काय मिशा मला तेच तर नाही समजत. आज संध्याकाळी मस्त करतो मी भाकरी. भाकरसोबत काय चांगलं लागते कमेंट करून सांगा बरं. मला आवडते कढी, उडदाची डाळ, अजून काय लागते हरभऱ्याची भाजी. बाकी तर तुम्हाला माहीतच आहे मग अजून काय काय भाकरीसोबत गोड गोड लागतं. ज्वारीचे भावही किती महाग झाले, गव्हापेक्षाही महाग झाले ना. पण ज्वारी लागते भल्ली साजरी खायला नाही. काय किलो आहे तुमच्या इकडे सांगा कमेंट करून. आमच्या इकडे पस्तीस छत्तीस रुपये किलो आहे ज्वारी. पण जाऊ द्या, बरंच झाली कंट्रोलात आली तरी तेवढी ज्वारी <laughs> खायासाठी, नाही तर विकत घ्यायला ज्वारी ते. पण आली आहे, जाऊ द्या तिकडे काही असो. पण गहूच नाही आले आम्हाला, निरा ज्वारी आणि तांदूळच आले कंट्रोलात. तुमच्या इकडे काय काय आलं? चला जाऊ द्या मग आता, काही का असं ना भाकर तर खायला भेटते.
झालं काय?
हो झाली आता ज्वारी निसूनच झाली.
चला तर मग आता व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला तर नक्की लाईक करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. चॅनलले सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन जे बटन आहे ते दाबायला विसरू नका.
बरं चला ठीक आहे मग, बाय. आता भेटू पुढच्या व्हिडिओ. झाली आमची ज्वारी मिसून. <laughs> बाय.
बाय.
चहा ठेवतो ना आता यायले. चल बाई.